हो माझा देव चक्रधर.
सो हे गाइस, हम जाने वाले हैं चालीसगांव कन्नड़ को, जो रंगोली निकालने वाले हैं. बड़ी मीटिंग है उधर, तो हम तीनों फ्रेंड्स जाने वाले हैं. अभी मिलते हैं आगे, देखते रहे हमारे vlogs. Artist Bunty YouTube channel को फॉलो जरूर कीजिए.
धन्यवाद. चलो.
रास्ते में हमको मंदिर मिल गया था, बहुत अच्छा लग रहा था, इसलिए हम दर्शन करने आ गए और थोड़ा बहुत फोटो शूट भी कर लेते हैं.
चलो गाईज. मंडळी, आम्ही रस्त्यामध्ये जात असताना प्राचीन कालाचं मंदिर दिसतं, तर आम्ही या ठिकाणी फोटोशूट करण्यासाठी आणि देवाच्या दर्शनासाठी आलेलो आहेत. तर चला मग बघूया आपण.
रांगोळीला ऑर्डरला जाण्यासाठी पहिले हे मंदिर आम्हाला दिसतं. खूप छान मंदिर आहे, एकदा नक्की अवश्य भेट द्या. चाळीसगाव रस्त्याला आहे मंदिर.
चक्रधरा तू माय मी लेकरू,
फायनली मारता पिंपळगावला आम्ही पोहोचलेलो आहोत.
मुनिदेवा तू माय मी लेकरू, बाबा कस तुला विसरू.
दंडवत प्रणाम, श्री राधे राधे, धन्यवाद प्रणाम. आज आम्ही आलो आहोत माळसा पिंपळगाव येथे. तिथं चक्रधर स्वामींच्या अवतार दिनानिमित्त संपूर्ण तयारी चालू आहे आणि आता रात्री आता वाजता 9 आणि फुल तयारी चालू आहे चक्रधर स्वामींच्या अवतार दिनानिमित्त. आणि आपले आर्टिस्ट बंटी आणि आर्टिस्ट ओंकार इथं चक्रधर स्वामींचं आपल्याला रांगोळी करायची आहे, त्यामुळे ती पूर्णपणे ड्रॉइंग इथं आम्ही पहिले करून घेतलेली आहे आणि ते आता चिपकवत आहोत प्लायवरती आणि रांगोळी या प्लायवरती येणार आहे. बाबा धन्यवाद.
कलियुगाचा तू अवतारी.
दंड प्रणाम. सुंदर प्रसादाचं इथे जेवण झालेलं आहे आमचं आणि आता थोड्याच वेळात इथे सेटअप केला गेलेला आहे आणि देवाचं दर्शन घेऊन घेऊ पहिले आणि काम आपलं काम चालू करू.
चक्रधरा तू माय मी लेकरू, बाबा कस तुला विसरू.
हा विरा नाही.
तर मंडळी, आता रांगोळीला सुरुवात केलेली आहे. तर लवकरच आम्ही 12 वाजेपर्यंत रांगोळीचं काम कंप्लीट करणार आहे. तर तोपर्यंत तुम्ही आमच्या रांगोळीचं कंटेंट बघत राहा आणि लाईक आणि शेअर आणि कमेंट करायला विसरू नका बरं.
बघा मित्रांनो, आता सत्यजित मस्त रांगोळी काढायला सुरुवात केलेली आहे भावाने. आता त्याने मेन कॅरेक्टर म्हणजे आपल्या चक्रधर स्वामीचं स्केच काढायला म्हणजे रांगोळी त्याच्यावर काढतोय. त्यानंतर आम्ही बॅकग्राऊंड मध्ये घेऊ. दीदी, रांगोळी कशी वाटली तुला? कशी वाटली दीदी? वा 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 वा.
इनके चैनल पे आ जाएगा, फॉलो करो, सब्सक्राइब करो.
आता रात्रीचे 11 वाजता आहे आणि आम्ही सर्वांनी चक्रधर स्वामींच्या चेहऱ्याचं पूर्ण काम चालू आहे. बंटी आर्टिस्ट बंटी आणि ब्लॉगर ओमकार चक्रधर स्वामींच्या चेहऱ्याचं काम करतो. सुंदर असा चेहरा आहे चक्रधर स्वामी यांचा. तुम्हाला कसं वाटलं चेहरा सर्वांना?
आता आम्ही रांगोळी काढतोय. हा इथं मस्त राणीसारखा बसलेला आहे एका मस्त पोज मध्ये आणि एकदम अप्सरावानी बसलेला आहे. तर हा भाऊ मस्त तिथं काढतोय, वाघ काढतोय का बोक्या काढतोय ते काही कळत नाही. तर आपण बघूया. बघा मित्रांनो, हा एवढा हसतोय काय माहिती. सत्यजितने मस्त एक जोक मारलेला आहे आणि हा भाऊ त्याच्यावर <laughs> कमेंट करतोय. तर याला एवढा हसू येतंय यार. रडू नको बाळा, मी तुला पाण्याला जाते, रडू नको बाळा. हे गाणं झालेलं आहे आता या ठिकाणी. तर भावाने एक नंबर वाघ काढलेला आहे.
एक आर्टिस्ट आर्ट बनाने के वक्त उसका पूरा ध्यान सिर्फ आर्ट पे होता है.
बरोबर. अरे माऊली, तुमच्यासाठी एवढ्या बाटल्या आणलेल्या आहेत. एक वाघ गेले काय सोपं पडे ना का माहिती.
ते बाबा.
ओ त्या बाबाले नका नका करा, असं नका करा. अरे तू नको असू रे एवढं, अरे नको असू रे, अरे अरे अरे.
आमचे टिटवी शिरसमध्येचे बंटी आम्हाला खास मदत करण्यासाठी आलेले आहेत आणि आमचे ओमकार दादा. आता वाजता रात्रीचे चक्रधर स्वामी यांच्या अवतार दिनानिमित्त सर्वजण.
लवकरच आम्ही रांगोळी पूर्ण करू आणि तुम्ही रांगोळी कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, आमचा प्रभूच्या हातामधला दिवा ग दिसला ग बाई दिसला.
दंडवत प्रणाम, जय श्रीकृष्ण, श्री राधे राधे. आता वाजता म्हणजे सकाळचे 5. गाईस, तुम्ही पाहू शकता आणि आमची रांगोळी म्हणजे आता होण्यासारखीच आहे. आता आम्ही बॉर्डर वगैरे मारत आहे सर्वजण. तुम्ही पाहू शकता इथे फुलं हे फुलाचं वगैरे तयार केलेलं आहे आणि आता तुम्ही आणि फुल मजा येत आहे मंडळी. तुम्ही पाहू शकता आता बंटी चक्रधर स्वामींचे बॉर्डर मारत आहे. खूप सुंदर अशी रांगोळी झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. दंडवत प्रणाम, जय श्रीकृष्ण, श्री राधे राधे.
तर मंडळी, फायनली आता रांगोळी कंप्लीट झालेली आहे. सकाळचे 5 वाजता आहे.
दंडवत प्रणाम, जय श्री कृष्ण, श्री राधे राधे. मंडळी, आता चालूच बाहेर आलेलो आहोत आणि रांगोळी आता चालू पूर्ण झालेली आहे आणि खूप मजा आली रांगोळी करताना. रात्री बी खूप खूप पब्लिक होती. रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत पब्लिक होती आमच्यासोबत. इतकं प्रेम म्हाळसा पिंपळगाववाल्यांनी दिलेलं आहे, कसं सांगूया.
जास्तीत जास्त लहान चिमुकल्या मुलांनी आम्हाला सपोर्ट केले,
आणि हो, रात्री 3-3 वाजे झोपायला जात नव्हते साक्षात. आता गेले झोपायला, कसं तरी पाठवलं त्यांना. त्यांच्या आई सुद्धा आम्हाला मदत करू लागत होत्या तिथं. ते फुलं वगैरे ते स्वतः सजवत होते. म्हणजे देवाविषयी इतकी भावना आहे त्यांची आणि खरंच खूप मजा आली आणि भगवंतावर खूप प्रेम साक्षात.
खूप प्रेम भेटलं या.
तुम्ही पाहू शकता इथं सुद्धा किती बॅनर लागलेले आहेत. द्वारकाधीश श्रीकृष्ण प्रभू मंदिर, मंगल कार्यालय, प्रवेशद्वार, पिंपळगाव म्हाळसा. इथं एवढं गेट बनवलेलं आहे, इकडे मंदिर आहे. खूप सुंदर असा देखावा आहे इथं. आणि चक्रधर स्वामी अवतार दिन आहे. खरंच खूप भाग्याचा दिवस आहे हा. आम्हाला इथं यायला तुमच्यामुळे भेटला, हे खरंच आमचं भाग्य समजतो. इकडे मागे कार्यक्रमाची व्यवस्था चालू आहे आणि रात्री तर रात्रभर रांगोळी केली आहे. 6 तास रांगोळीला लागले करायला. त्याच्यासोबत अजून पब्लिक, त्यांच्याशी फुल मजा, मतलब खूप मजा झाली मित्रांनो. आणि आता चालू बॉर्डर मारायची बाकी फक्त रांगोळीला. तर आता आम्ही स्केल घेण्यासाठी गेलो होतो आम्ही गावामध्ये. तर चला आता पाहूया आणि बॉर्डर मारूया लगेच आणि रांगोळी पूर्ण कंप्लीट करूया.
राधे कृष्ण राधे कृष्ण नाम घे गवळण राधा, राधे कृष्ण राधे कृष्ण नाम.
फायनली आता जातोय, रांगोळी कंप्लीट झालेली आहे. हां? हो हो. आता आम्ही रूमवरती आलेलो आहेत मस्त थोडा आराम करण्यासाठी, कारण की रात्रभर आम्ही झोपलेलोच नाही आहे. तर आभावने तर एकदम मस्त झोप झोपलेली भाऊ, काही टेन्शन नाही बरं त्याला. पण आमचा खूप हाल होत आहे आता, म्हणून 9 वाजेपर्यंत थोडं झोपून घेऊ, मग 9 नंतर अजून रांगोळीला जायचं आहे. तर भेटूया नंतर.
राधे कृष्ण राधे कृष्ण नाम घे गौरण राधा राधे कृष्ण राधे कृष्ण नाम. गोजिरी मुक्त सावळी प्रीतीची तवरीत आगळी, म्हणती सारे आज गोकुळी राधा माधव नाही वेगळी. मनी चांदणे फुलते पाहुनिया फुले नाते, कधी येणार येणार श्याम रोखून या डोळी प्राण. सा सा प प म म प ध प म ग रे म प. राधे कृष्ण राधे कृष्ण नाम घे गौरण राधा राधे कृष्ण राधे कृष्ण नाम घे गौरण राधा राधे कृष्ण राधे कृष्ण नाम घे गौरण राधा राधे कृष्ण राधे कृष्ण.
नमस्कार मंडळी, आता तर महाराज येत आहे आणि Chhagan bhujbal साहेब पण येणार आहे.
वृंदावनी सारंग हा कालावी घोर जीवाला, झाली अशी वेडी पिशी गुणी जाऊन सांगा त्याला. हा मंद गंध भवताली राधेला वाट गवसली, हा मंद गंध भवताली राधेला वाट गवसली. कधी झर झर पाण्यातून सुर सुर येते कानी सा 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 प प प म म प ध प म ग रे म प. राधे कृष्ण राधे कृष्ण नाम घे गौरण राधा राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण नाम. डोई वरती घागर.
जिस कण में राधा बसी उस वारी.